नमस्कार, पत्रकार hemantjoshi. मित्रांनो, आपल्या या समाजामध्ये किंवा आपल्या कुटुंबात सुद्धा विघातक प्रवृत्तीचे भावना भडकवणारे, एकमेकांच्या जीवाशी, भावनेशी, आयुष्याशी खेळणारे काही मंडळी असतात, ज्यांना हा एकमेव उद्योग असतो. सुरुवात मी अगदी माझ्या घरापासून करतो, कारण मला असं वाटतं की जेव्हा मी तुमच्यातले दोष बाहेर काढतो, तुमच्याविषयी या समाजातल्या वाईट गोष्टींविषयी नेमकं सांगतो, त्याचवेळी माझ्याविषयी देखील आत बाहेर तुम्हाला नेमकी माहिती असायलाच हवी. सुरुवात मी माझ्या घरापासून करतो. बघा, माझं एक आपलं कुटुंब आहे. मी, माझी पत्नी, माझे दोन्ही मुलं, त्यांच्या बायका, त्यांची मुलं, असं माझं एक कुटुंब. आणि आमच्या या कुटुंबाविषयी आमचे काही नातेवाईक त्यांच्या पुढल्या पिढीमध्ये विनाकारण गैरसमज पसरवत असतात. म्हणजे माझे नातेवाईक ज्यांची पुढली पिढी आता मोठी झाली आहे, कामाधंद्याला लागलेली आहे, त्या पिढीतल्या एकाचंही आमच्या व्यक्तिगत कुटुंबाविषयी चांगलं मत नाही. वास्तविक या नवीन पिढीचा आणि आमचा कधीही कुठेही काहीही संबंध आला नाही. आम्ही फारसे कधी एकमेकांना भेटलो नाही. कुठल्या अमुक एखाद्या प्रसंगात आम्हाला बोलावल्या जात नसल्यामुळे त्यांचा आणि आमचा थेट असा संबंध आलेला नाही. त्यामुळे मी आणि माझं वैयक्तिक कुटुंब चांगलं की वाईट हे त्यांना ठाऊक नाही. पण आम त्यांच्या घरातले जे बुजुर्ग आहेत, जे माझ्या पिढीतले आहेत, ते त्यांचं डोकं, त्यांची माथी भडकवण्याचं नेहमी एक काम करत असतात. आमच्याविषयी वाटेल ते सांगतात. त्यामुळे आम्ही वाईट आहोत ही भावना नव्या पिढीच्या मनात नक्की निर्माण झालेली आहे. वास्तविक ही द्वेषाची भावना मला माझ्या मुलांच्या किंवा पुढल्या पिढीच्या मनात निर्माण करता आली असती, पण चुकूनही मी जे नातेवाईक माझ्या विरोधात आहेत किंवा माझ्याविषयी वाटेल ते बोलतात मा किंवा माझा राग करतात, द्वेष करतात किंवा वरून गोड बोलतात, आतून अत्यंत वाईट पद्धतीनं त्यांचं वागणं असतं, त्यातल्या कोणाविषयी देखील एकाही विषयी मी कधीही वाईट सांगत नाही. किंबहुना माझ्या कुटुंबातल्या एखाद्या सदस्याच्या तोंडून जर आमच्या या नातेवाईकांविषयी चुकून वाईट बोलल्या गेलं तर मी तिथल्या तिथे त्याचे शब्द खोडून काढतो आणि त्याला त्याचे शब्द मागे घ्यायला लावतो. कारण माझं हेच सांगणं असतं की तुम्ही जर त्या नातेवाईकांविषयी मनात अडी निर्माण केली तर तुमच्या तोंडून कायम द्वेष किंवा रागाची भावना बाहेर पडेल आणि पुढल्या पिढीत विनाकारण त्यांच्याविषयी गैरसमज निर्माण होतील. हे घडता कामा नये. अर्थात हे सारं मला आठवलं ते अलीकडल्या दिवसात काही मराठा नेत्यांनी विनाकारण त्यांच्या तरुण पिढीचं, विशेषतः ब्राह्मणांविषयी माथी भडकवण्याचं काम सुरू ठेवलं आहे आणि ज्याचे गंभीर परिणाम आता बाहेर येऊ लागले आहेत. अगदी नेमकं साम्य आहे. म्हणजे जे शरद पवारांसारखे चार दोन मराठा नेते आम्हा ब्राह्मणांविषयी त्यांच्या तरुण पिढीचं डोकं माथी भडकवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना भडकवण्याचा प्रयत्न करताहेत, त्याचवेळी आम्ही ब्राह्मण किंवा आमच्या ब्राह्मणांच्या घरात मराठ्यांविषयी कधीही अद्वा तद्वा बोलल्या जात नाही. आम्ही कुठलाही वाईट शब्द मराठ्यांविषयी किंवा अन्य कुठल्याही जातीविषयी बाहेर काढत नाही. केलाच तर आमची रेषा मोठी करण्याचा प्रयत्न करतो, परंतु मराठ्यांची किंवा इतर कुठल्याही जाती जाती धर्माच्या बांधवांची रेषा पुसून आम्ही मोठं होण्याचा कधीही प्रयत्न करत नाही. आणि नेमकं त्यावरच मला तुम्हाला आणखी काही सांगायचं आहे. योगेश सावंत किंवा किंचक नवले ही उदाहरणं झालीत. म्हणजे ते दोघं जाहीर बोलले म्हणून उजेडात आले, पण असे मराठ्यांमधले कितीतरी किंचक नवले किंवा योगेश सावंत आहेत की जे मनातून अस्वस्थ आहेत, ज्यांना ब्राह्मणांविषयी राग आहे, द्वेष आहे, कारण त्यांची माथी भडकवल्या गेली आहे.
पण ज्या मराठ्यांचा किंवा ज्या ब्राह्मणेतर मंडळींचा थेट किंवा प्रत्यक्ष संबंध ब्राह्मणांशी येतो त्यातल्या एकानेही सांगावं की ब्राह्मण वाईट आहेत किंवा त्यांच्याशी मैत्री करू नये, त्यांच्याशी संबंध ठेवू नये, असा एकही अगदी औषधात औषधाला देखील तुम्हाला माणूस सापडणार नाही. पण केवळ देवेंद्र फडणवीस हे आपल्या वाईट वृत्तीला मारक ठरत आहेत, आपल्या रस्त्यात बाधा आणत आहेत किंवा आपल्या मनासारखी सत्ता ते त्यापासून आपल्याला दूर करत आहेत. म्हणून द्वेषाची, रागाची भावना ठेवत शरद पवारांची ही शेवटची चाललेली लढाई आहे. अगदी एखाद्या सिनेमातला खलनायक जसा साम दाम दंड भेद साऱ्या गोष्टींचा आधार घेत आणि वाटेल त्या भूमिकेवर उतरवून त्या सिनेमातल्या नायकाला समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या विजयासाठी धडपड करतो, त्याच खलनायकी पद्धतीनं जर शरद पवार किंवा हे जे चार दोन पडद्याआड लपलेले मराठ्यांचे नेते आहेत त्यांचा हा काळ कदाचित ब्राह्मणांना त्रास देऊन जाईल, परंतु समस्त मराठा बांधव वेडे नाहीत. ते देखील उच्च शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत, सारासार विचार करणारे आहेत. त्यामुळे त्यांच्या नेमकं हे लक्षात येणार आहे की ब्राह्मणांनी कुठेही आपलं नुकसान केलेलं नाही किंवा आरक्षण घेताना किंवा आपल्या प्रगतीच्या आड ते कधीही आलेले नाहीत. अर्थात ही लढाई कठीण आहे, कारण ब्राह्मण हे वेगळ्या पद्धतीनं विचार करणारा समाज आहे. तुम्ही अगदी ठरवून ब्राह्मणांच्या सान्निध्यात या आणि ऑब्झर्व करा. जर अमुक एखादा ब्राह्मण दिवसभरामध्ये, मग तो ग्रामीण भागातला असेल की शहरातला की परदेशातला, अगदी थेट अमेरिकेपासून तर अगदी विदर्भातल्या कानाकोपऱ्यातल्या खेड्यापर्यंतचा कुठलाही ब्राह्मण असेल, तो जर दिवसभरात शंभर वाक्य बोलत असेल तर त्यातले पन्नास वाक्य त्याची देशसेवेसाठी आणि कडव्या हिंदुत्वासाठी झगडणारी असतात. त्याच्या प्रत्येक वाक्यातून, त्याच्या बोलण्यातून, त्याच्या कृतीतून देशसेवा, देशप्रगती, देशहित याच पद्धतीचे वाक्य बाहेर पडत असतात. एक मात्र नक्की की जे पाक दार्जिने मुसलमान आहेत त्यांच्याविषयी मात्र ब्राह्मणांच्या मनात सख्त नफरत आहे. आणि ती केवळ ब्राह्मणांच्याच नाही तर या देशातले जे कडवे हिंदू आहेत, जहाल हिंदू आहेत, जे ब्राह्मणेतर कडवे हिंदू आहेत, त्यांना देखील पाकधार्जिण्या मुसलमानांचं वर्चस्व, त्यांची ढवळाढवळ आणि त्यांचा त्रास देणं मान्य नाही. थोडक्यात काय तर ब्राह्मण इतरांपेक्षा फार काही वेगळे आहेत असं अजिबात नाही, पण शरद पवार ज्या पद्धतीनं हा प्रकार घडवून आणत आहेत त्यामुळे महाराष्ट्रातले समस्त ब्राह्मण पुन्हा एकदा मोठ्या काळजीत, चिंतेत पडले आहेत. अजित पवारांनी शरद पवारांना सोडून थेट भारतीय जनता पक्षाशी युती करणं एवढं सोपं नव्हतं. तेव्हाच माझ्या लक्षात आलं की आता शरद पवार हे खळून उठतील आणि बदला घेण्यासाठी वाटेल त्या थराला जातील. पुन्हा तेच की इतर वेळी कधीही न पेटणारं ते मराठा आरक्षण आंदोलन, त्यानंतर पुन्हा त्या आंदोलनानं नेमकी जी नेमका जोर धरला आणि वातावरण गढूळ झालं, गढूळ करण्यात आलं. मित्रांनो, पण ज्या पद्धतीनं अजित पवार घाबरले नाही, नेमकं तेच जे मी मागल्या दोन व्हिडिओंपासून माझ्या लिखाणातून तुम्हाला सतत सांगतो आहे की तीच भूमिका शंभर टक्के उद्धव ठाकरे घेणार आहेत. थोडक्यात काय तर देशपातळीवर किंवा आपल्या या महाराष्ट्रामध्ये हिंदू पक्षानं, हिंदू संघटनांनी, हिंदूंनी, हिंदू नेत्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे. हे उशिरा का होईना उद्धव ठाकरे यांना देखील पटलेलं आहे आणि राज ठाकरे यांची देखील भूमिका सकारात्मक आहे. पडद्याआड होणाऱ्या या मंडळींच्या बैठका या शरद पवारांना जाचक आणि हिंदुत्वासाठी पोषक आहेत. त्यात नक्कीच भारतीय जनता पक्षाचा किंवा फडणवीसांसारख्या राज्यव्यापी नेत्यांचा फायदा होणार आहे आणि त्यातून शरद पवार अस्वस्थ आहेत. मित्रांनो, इथे विषय शरद पवार नाही, विषय आहे ब्राह्मणांचा. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या दंगलीनंतर खेडे ओस पडले. ब्राह्मणांनी खेड्यातून पलायन केलं, ते शहरात आले, महानगरात आले आणि परदेशात गेले. त्यानंतर हे प्रखर देशभक्त हा समाज, आपल्या या महाराष्ट्रातला प्रखर देशभक्त असलेला ब्राह्मण समाज हळूहळू पुन्हा ऑन मेरिट स्थिरावत गेला. पण पुन्हा तेच माझ्या त्या नातेवाईकांसारखं की इतरांच्या मनामध्ये ब्राह्मणांविषयी राग असेल, नफरत होती, पण ब्राह्मणांनी कधीही कोणाशीही द्वेषाची किंवा वैराची भावना मनात ठेवली नाही. किंबहुना आजकालची काही तरुण पिढी त्या वाक्यावर, म्हणजे तीन मिनिटात ब्राह्मणांना संपवून टाकू या पद्धतीच्या वक्तव्यावर जेव्हा पेटून उठते तेव्हा माझ्यासारख्यांना ब्राह्मणांमधलं ते पेटून उठणं देखील फारसं पटत नाही. कारण आपापस आपापसातली वैरत्वाची भावना ही कधीही माणसाला यशस्वी करत नाही. म्हणजे केवळ हिंदूंनी आपापसात द्वेषाची भावना ठेवून एकमेकांवर पेटून उठायचं आणि आपापसात एकमेकांचा नाश करायचा, हे कुठलं तत्त्वज्ञान? त्यामुळे ब्राह्मण युवकांनी देखील या पद्धतीच्या वक्तव्याला प्रत्युत्तर देऊ नये. हे क्षणिक आहे. मराठ्यांमधल्या काही तरुणांची ही माथी भडकवल्या जात आहे. समस्त मराठा समाज तसा कधीही करणार नाही, किंवा असा जर प्रसंग आला तर हेच मराठे कधीही रस्त्यावर उतरणार नाहीत, ब्राह्मणांच्या विरोधात त्यांचं शिरकाण करून मोकळे होणार नाही. पण अत्यंत महत्त्वाचं असं की या दिवसामध्ये नाही म्हणायला राज्यातले, महाराष्ट्रातले ब्राह्मण, ब्राह्मण कुटुंब, ब्राह्मणांच्या आया बहिणी, कुटुंब सदस्य काळजीत आहेत. कारण एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये आलेलं जे संकट होतं त्याचे ढग पुन्हा घोंगावतायत की काय अशी शंका राज्यातल्या ब्राह्मण समाजाला सतावू लागली आहे, भेडसावू लागलेली आहे. त्या दृष्टीने अनेकांचे मला फोन येत आहेत की आता आपण नेमकं कुठल्या राज्यामध्ये सुरक्षित असू त्यावर विचार करण्याची वेळ आली आहे, असं समस्त ब्राह्मणांचं सांगणं आहे. थोडक्यात काय, तर येथे जे किडूक मिडूक आहे, येथे जे कमावलं आहे ते विकून टाकायचं आणि हिंदुस्थानामध्ये ज्या राज्यामध्ये ब्राह्मण सुरक्षित आहेत त्या ठिकाणी जाऊन स्थिर व्हायचं, त्या ठिकाणी निघून जायचं. हा वेगळा विचार या दिवसात ब्राह्मणांच्या कुटुंबात मोठ्या प्रमाणात येऊ घातला आहे. किंबहुना त्यातल्या ज्या ब्राह्मणांना सहज शक्य आहे ते पुन्हा एकदा परदेशात निघून जातील. पण ज्या महाराष्ट्राच्या भल्यासाठी आजवर ब्राह्मणांची लढाई होती, धडपड होती, धडपड करतायत, त्या ब्राह्मणांना या पद्धतीनं हाकलून लावणं योग्य आहे का? ब्राह्मणां ब्राह्मणांना काळजीत टाकणं, केवळ त्यांचा एक नेता या समाजातल्या वाईट प्रवृत्तींविरुद्ध लढतो आहे, यशस्वी लढा देतो आहे म्हणून समस्त ब्राह्मण ज्ञातीविषयी भडकवण्याची भाषा करणं आणि त्यावर काही माथे फिरूंनी विश्वास ठेवणं हे कितपत योग्य आहे? ते कुठेतरी थांबायला पाहिजे. द्वेषाची भावना ही ना ब्राह्मणांमध्ये असायला हवी ना ब्राह्मणेतरांमध्ये. मित्रांनो, हा विषय इथेच संपत नाही. तूर्त एवढंच. नमस्कार.